नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हटल्याप्रमाणे एकमेका सहाय्य करो, अवघे धरू सुपंथ या प्रेरणादायी म्हणीप्रमाणे आपण आपल्या जीवनात एकमेकास सहाय्य करत आपला घरगाडा चालवला पाहिजे. मग यामध्ये भुकेलेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, पडलेल्यांना व गरजूंना साथ द्या. खरोखरच हा उपक्रम किती प्रेरणादायी आहे. तर या प्रेरणादायी उपक्रमानुसार बेडकिहाळ येथील नदीवेस भागातील पंचायत गल्ली येथील श्रीमती अक्काताई गणपती शिंदे बाणगे वय 68 वर्ष माळकरी ज्येष्ठ महिलेचा सध्याचा या कडक उन्हाळी दिवसात मातीच्या माठातील थंडगार पाणी देण्याचा नित्यपणे चालवण्यात येणारा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी म्हणावा लागेल. शिक्षणाने अशिक्षित असलेल्या अक्काताई शिंदे यांचा उपक्रम खरोखरच आदर्श व प्रेरणादायी म्हणावा लागेल. अक्काताई या आपल्या घरी एकट्याच राहत आहेत. त्यांची मुलं कामानिमित्त इचलकरंजीत राहत असतात. गेल्या बऱ्याच वर्षापासून त्या संत संप्रदायामध्ये आहेत. दररोज श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन, एकादशी व्रत तर नित्य सायंकाळी हरिपाठ असा त्यांचा उपक्रम चालू आहे. तर त्यांना बरेच अभंगही पाठ आहेत. तर विशेष म्हणजे शिंदे आजी या उन्हाळी दिवसात एक प्रेरणादायी उपक्रम राबवत आहेत. तो म्हणजे ते आपल्या घराच्या अंगणात मातीच्या माठामध्ये पाणी भरून ठेवतात. तर मार्गावरून येणारे जाणारे कामगार, शेतमजूर, लहान मुले, तालमीकडे जाणारे मुलं आवर्जून येथे थांबून शिंदे आजींच्या माठातील थंडगार पाणी पिऊन जातात. त्याचबरोबर श्रीमती शिंदे यांनी आपल्या घराच्या परिसरात फुलझाडे व इतर झाडे लावली असून झाडांना चिमण्यांसाठी जोंधळ्याचे कणसे बांधले असून झाडाला ठिकठिकाणी चिमण्यांसाठी पाणी भरलेल्या बाटल्या, लहान मडकी यातून पाणी ठेवत आहेत. तर विशेष म्हणजे गेल्या 6 वर्षापासून उन्हाळ्याच्या दिवसात हा त्यांचा उपक्रम चालू असून त्या नित्यपणे हा उपक्रम राबवित आहेत. दिवसातून सध्या या माठात 4 ते 5 वेळा पाणी भरत आहेत. अक्काताई शिंदे म्हणाल्या, आता या उतार वयात मी आता काय करणार, घरच्या घरी आमच्या हातून जी काही सेवा होते ती करू म्हणून गेल्या 6 वर्षापासून अंगणात मातीच्या माठात पाणी भरून ठेवते व चिमण्यांसाठी दाणे व पाणी भरून ठेवते. गल्लीतील मुलं, शेतकरी, कामगार उन्हाळ्यात थांबून पाणी पिऊन जातात. तर चिमण्या दाणे खाऊन पाणी पितात, हेच एक मोठे समाधान म्हणावे लागेल. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
हां, आपलं नाव काय म्हणा?
अक्काताई शिंदे. माझं एकटीच सांगायचं ना.
हां, हे तुम्ही हे किती वर्ष झाली करायला आलाय?
हे 5 वर्ष झालं करायला की 6 वर्ष सुरू आहे बघा.
कशाबद्दल, कसं काय?
हे पुण्य आहे, आमच्या हातानं काय होणार नाही, शेत नाही दान धर्म करायला.
हां,
हे पाण्याचं जर दान धर्म करून पुण्य मिळवायचं.
किती वर्ष झाली करता?
5 वर्ष झाले की 6 वर्ष सुरू आहे.
हो, मग इथं काय लोक पाणी येऊन पितात असं?
सगळी पित्यात, येता जाता पित्यात, पोरं शाळेची पित्यात, तालमीला जाणारे पोरं पित्यात, बायका आजूबाजूच्या येऊन येत्यात पित्यात.
हं. हं. मग ह्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
मला शांत वाटतं. असंच प्यावं चांगलं, हे आशीर्वाद द्यावं, त्यांचं मन समाधान, 5 मिनटं बसावं, हेच वाटतं बघ.
हां. एक पांडुरंगाची सेवा केल्यासारखं.
हां, पांडुरंगा सेवा केल्यावर नाही आम्हाला काय आतनं काय द्यायचं व्हायचं नाही, घ्यायचं व्हायचं नाही.
हां, हेच तुमची सेवा.
आम्हाला किती मिळतंय तेवढं पुण्य करायचं,
हां. मग आता हे किती वर्ष करणार आणि असं?
किती निघतंय तेवढं करतो की.
सकाळपासून किती पाणी वाटतं ह्याच्यामध्ये?
4 घागरीचं संपतंय बघा.
4 घागरी संपतंय?
संध्याकाळी पत्र लागतेच पाणी.
हां हां हां.
पोरं येता जाता पित्यात, सवरत्यात, कोणतर आणि पित्यात, नेत्यात कोणाचं पाहिजे तर घराकडनं गार पाणी.
गार पाणी. मग तुम्ही कुठनं आणता पाणी? काय चावीला आलेलं भरून?
चावीला आमच्या आलेले, स्वतःच चावी घेतलेली नाही, चावीला आलेलं.
हां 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 हां.
आता कुठं जायला लागत नाही आम्हाला.
घरी तुम्ही एकटे जा.
होय,
आता सध्या एकटेच आहात का?
मी एकट्या सध्या आहे, पोरं तिकडे राबून खायला. आमचं काय शेत नाही, काय नाही, घर तेवढं आहे, बाकी काय नाही.
हं.
ते बी साधं घर.
हं. मग चिमण्यांना पण धान्य पाणी देता?
होय, धान्य पाणी देतो की, कायम देतो चिमण्याला धान्य पाणी.
हां हां. कसं चालू ठेवणार आहे तुमचा उपक्रम?
होय, चालू राहायचं होतंय तर का करतो, होय ती त्यांची राहील.
हां
असंच सगळ्यांनी करावं, मी बी करावं, मीच असं नाही, सगळ्यांनी बी करावं.
हां.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.